नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत devgad तालुक्यातील katta या गावी. निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे katta हे गाव, या गावामधील हे काही देऊळ आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर त्यापैकीच श्रीदेव गांगेश्वर हे एक मंदिर आहे जे आज आपण पाहणार आहोत. तर चला आपण पाहूया श्रीदेव गांगेश्वर मंदिर, katta, devgad. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असं हे नंदी आहे, सोनेरी रंगामध्ये बसवलं. आणि हे मंदिर मित्रांनो नूतनीकरण केलेलं आहे मंदिर असं काही वर्षापूर्वी. अगोदर मंदिर खूप छोटं होतं पण सुरेख आहे, तेव्हासुद्धा सुरेख होतं, आता देखील सुरेख आहे. निसर्गाचे सानिध्य असलेले हे श्रीदेव गांगेश्वर मंदिर आणि हे शिवलिंग खरोखरच खूप सुंदर आणि निसर्गरम्य असं हे वातावरण. देवाच्या सानिध्यात आल्यावर सगळं आपल्याला खूप सुंदर आणि छान असं वाटतं. हे देवस्थान खूप जागृत देखील आहे आणि तेवढंच कडक देखील आहे. आपण पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जेव्हा ज्या वेळेला इकडे असे येता तेव्हा त्यावेळेला आपण काही नियम पाळले पाहिजेत. त्या दृष्टिकोनातूनच आपण पर्यटन केले पाहिजे असं मला वाटतं. कारण ह्या खूप पवित्र आणि सुंदर अशा जागा असतात. देवस्थान इथे खूप कडक असतात. मंदिरातील बांधकाम देखील खूप सुंदर आणि हे तुम्ही पाहू शकता जो गाभारा आहे आणि हा कळसाचा जो भाग दिसतो ना मित्रांनो, हा देखील खूप सुंदर बांधलेला आहे. मंदिराच्या समोर पण पाहू शकता मोठा असा एक आरसा लावलेला आहे. हे त्रिशूल आहे. साक्षात भगवंत आपल्यासमोर उभे आहेत असं वाटतं ह्या शिवलिंग शिवलिंगाकडे पाहिल्यानंतर. खूप सुंदर आणि बघण्यासारखं असं हे मंदिर आणि हे शिवलिंग. मित्रांनो मंदिराचा कळस तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं हे मंदिर आणि ही आजूबाजूला जागा. या मंदिराच्या बाजूला हे एक छोटंसं मंदिर आहे आणि पुढे ही टाकी किंवा हे तळं दिसतंय ते देखील आपण पाहणार आहोत. आणि निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही पाहू शकता इकडे घर आहे छोटं. आणि हे जे जे मित्रांनो दिसतोय ना हा चाळा आहे, ही देवराई आहे. देवराईबद्दल सांगायचं झालं तर हे खूप कडक असं देवस्थान असतं आणि येथे जातेवेळी किंवा तिकडे जाण्याच्या अगोदर काही नियम असतात, त्याचा आपण सखोल अभ्यास करणं खूप गरजेचं असतं. विनाकारण तिकडे आपण जाऊ दे जाऊ देखील नाही.
तुम्ही पाहू शकता समोर एक वॉटरफॉल आहे आणि हे वडाचं झाड आहे आतमध्ये मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो हा जो रस्ता जातो ना डाव्या साईडला, हा हा वीरवाडी वाडा तर या साईडला जातो आणि हा जो रस्ता आहे हा katta गावी जातो.
ते सगळं ह्याला पूर्ण ते तळ्याचा उपयोग नाही. तर तिकडे पण लोकांची म्हणजे तिकडे तुम्हाला खूप माहिती आहे. म्हणजे शेडगेंकडून जामकरांकडून भेटेल. जा जा.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही मूर्ती जी आहे ना मित्रांनो, हे श्री दिर्बादेवी आईची मूर्ती आहे मित्रांनो.
मोठा वर
सुंदर अशी ही मूर्ती आणि तेवढं सुंदर असं हे मंदिर.
तिकडे हे होते ते
मूळ पाषाण आहे का?
मूळ स्थान आहे देवीचं.
मूळ स्थान आहे.
म्हणजे देवीकडून तिकडे घेऊन जामसंड्यात गेले ते घाडी समाज ना, तर घाडी ते त्यावेळी एकदम घोंगडीतून घेऊन गेलेले आहे.
अच्छा, हां हां हां
ती घोंगडीतून घेऊन
हां. पण हे मंदिर पहिल्यापासूनच इथे?
त्यावेळी मंदिर नव्हतं, फक्त देवी ना अशी टेकवलेली होती खडकावर, अशी टेकवलेली होती.
हां हां, टेकवलेली होती. ओके.
देवी पाषाण नव्हतं इकडे त्यावेळी.
हां हां हां.
फक्त ते जे काही आमच्याकडे शेडगे शेडगे असायचे ना, किंवा जे कोण असायचे सुवासिनी माहेरवासनी, त्या इकडे होटी फक्त भरायचे.
अच्छा. हां हां. ओके.
तर त्यावेळी आमच्यातले जे कोण होते ना, आमच्या सालघरामधले एक आहे, तर त्यांनी असा विचार केला की बाबा इकडे देवीची पाषाण बसवूया. त्यावेळी आमचे कौलप्रसन्न झाले. कौलप्रसन्न झाल्यानंतर देवाने हुकूम दिला बसवा म्हणून. तर त्यावेळी दोन हजार दोन साली हिची स्थापना केलेली आहे. ही देवी पंढरपूरहून आणलेली आहे. जशी जामसंड्यात आहे सेम मूर्ती तशी आहे.
म्हणजे हां.
हां, सेम मूर्ती आहे.
तर मित्रांनो जी देवी आपल्या jamsamde देवीचं मंदिर आहे ना मित्रांनो, तशीच सेम ही मूर्ती आहे. ही पण दिर्बादेवी याचीच मूर्ती आहे. मूळ स्थान आहे, बरोबर?
होय होय, मूर्ती
हा, मूळ स्थान आहे.
येत मग तळ दाखव.
हे देवस्थान कोणतं आहे?
हा चाळ आहे,
अच्छा, हा चाळा आहे का?
चाळ आहे, चाळ.
ओके.
हे पूर्ण देवस्थान गोड आहे हा. इकडे घाट वगैरे काही नाही.
खाटं म्हणजे
म्हणजे आपण इकडे मांसाहार नाही, इकडे पूर्ण गोड आहे.
मांसाहारी चालत नाही, मांसाहारी फक्त व्हेजिटेरियन.
हा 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 हा.
हां, म्हणजे इथे इतर म्हणजे कोंबडा वगैरे काय कापला जात नाही.
नाही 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 इकडे नाही.
हां, म्हणजे बळी कुठल्या प्रकारचा दिला जात नाही. जे काय असेल ते प्रसाद, जेवण वगैरे शाकाहारी.
हा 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 हा.
आणि तिकडे काय त्या साईडला?
तळ आहे तिकडे.
तर चला बघूया.
या.
आमच्याकडे आंगणेवाडीला डुक्कर मारणार, बारा बारस होणार तेव्हाच आंगणेवाडीची जत्रा ठरणार, त्याशिवाय जत्रा ठरणारच नाही असं आहे ते.
हां हां. अच्छा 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 अच्छा.
वाव. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता निसर्गाच्या सानिध्यात बसलेलं हे katta गाव आणि katta या गावातील हे गांगेश्वर श्री गांगेश्वर मंदिर.
पाणी कधीच नाही हो.
तुम्ही पाहू शकता इथे एक तळ आहे.
नाही नाही नाही, आता हे तळं आहे ना, आता हे पाणी आहे, हे नंतर नंतर आताच जाणार थोडं थोडं, एकदम पाठी पाठीवर जाणार, खाली खाली जाणार. हां
पण काय माहिती आहे, मी लहानाचा मोठा समज इकडे झालो की एवढी वर्ष इकडे येतोय, पण हे मी आजच पाहतोय.
हां
आणि मला कोणी म्हणजे आमच्या मामा असू दे कोणी असू दे, पण मला अजून पण कोणी सांगितलं देखील नव्हतं की इकडे तळ देखील आहे.
हां.
म्हणजे आईने देखील सांगितलं ना, तर आई तर माझी इकडचीच ना.
ह्याला ह्या हां ह्या तळ्याला गांगोबाचं तळं म्हटलं जातं.
गांगोबाचं तळ, ओके.
हां, इथे ते पाषाण पावलं असं म्हणतात. गांगोबाचं एक तळं आहे. हां, आता ज्यात तुम्हाला शिंगा शिगमा म्हटला ना, आमचा शिंग शिगमा असतो ना, तर त्याचे जे निशाणकाठी असते तिकडे आणतात.
हम्म.
तिकडे ती व्यवस्थित ती धुतली जाते व्यवस्थित करून.
बरोबर.
तर खाली जा, खाली पण जाऊन बघ.
व्हायब्रेशन होणार.
आता इकडे सर्प आहे मोठा देवा, ते इकडे आंघोळीला येतात.
खूप सुंदर आहे पण ही जागा खरोखर हा.
<laughs> आणि इकडे पूर्ण शांतता लागते देवाची.
पण हे पाणी आतून येत आहे याचा अर्थ वरून येत नाही आहे.
नाही नाही नाही, खालूनच त्याला झरे आहेत खालून.
कारण आणि हां खालून झरा आहेत, बरोबर बरोबर.
हां,
तर मित्रांनो पाहू शकता किती सुंदर असे ठिकाण आहे.
हे पाणी सतत वाहत असतं. त्याच्यानंतर जसं आटणार नाही पाणी तेव्हा ते पूर्ण हे होऊन जाणार.
हे पाणी त्या याला हे पूर्ण प्यायचं.
तिकडे म्हणजे कपडे
प्रोग्राम असेल तर हे सगळं हे असेल ना?
तर हे पूर्ण साफसफाई करणार तिकडे, तुझं सगळं असं.
त्या महिन्यात.
हां, ते सगळी घाणगुण करत सगळं जाणार व्यवस्थित.
तर मित्रांनो पाहू शकता गांगेश्वर मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या समोर एक्झॅक्ट हा एक वड आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही हे गांग हे आपले श्रीदेव गांगेश्वर मंदिर आहे. अगदी ह्या मंदिराच्या समोर वड आहे आणि त्या वडाखाली वॉटरफॉल दिसतोय. हे वाहतं वाहतं पाणी आहे. इथे लोक कपडे वगैरे धुवायला येतात आणि ही काही फळं दिसत आहेत. त्या फळांबद्दल देखील मी तुम्हाला काही माहिती देणार आहे. पण तुम्ही पाहू शकता हा वड जो निसर्गाच्या सान्निध्यात आहे आणि हे ठिकाण किती सुंदर आणि शांत असं हे ठिकाण आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
पर्यटनाच्या दृष्टिकोनातून मी बऱ्याचशा पर्यटकांना या इथे घेऊन येण्याचा प्रयत्न करतो आहे आणि केला आहे. कधी वेळ मिळत नाही, कधी काही गोष्टी अवेलेबल होत नाहीत, कारण शेवटी ही देवस्थानं खूप कडक असतात आणि येथे काही नियम आहेत येण्याचे, त्यानुसारच सर्व रचना केली जाते किंवा आम्ही प्लॅन तयार करत असतो. ए हे झाड कसलं आहे? ब आवळदोडा, आवळदोडा ना, हे खातात फळं. आवळदोडा म्हणजे हे झालं ना ते बकू बकुळ ना, हे खाऊ शकतो आपण, गोड लागतात ना. नाही ना, आमच्या बागेत आहे ना.
तर नऊ दहाच्या आधी तुम्हाला जायला लागेल. तिकडे आरती पण तुम्हाला भेटणार देवीची, आरती सुद्धा भेटणार. आरती भेटून त्याच्यानंतर पालखी प्रदक्षिणा असते. पाषाण पाठी काठ्या दिसतात, त्या काठ्या असतात, टिपऱ्या असतात, त्या टिपऱ्यांचा नाच असतो, तो बघण्यासारखा असतो. तो कधी माहिती आहे, नंबर देऊन ठेवा तुमचा, मग तुम्हाला ज्या दिवशी कार्यक्रम असेल ना त्याच्या दोन दिवस अगोदर तुम्हाला सांगेल. खराब पुरा खराब.
नीरजा, नीरजा कसं वाटतंय तुला?
मस्त.
तू इथे आली होतीस कधी?
नाही.
पहिल्यांदा आली आहेस ना?
हम्म.
देवबापाचं दर्शन घेतलं की घ्यायचं आहे?
हा, घेतलं.
घेतलं आहे ना. आणि मग तुझं काय बोलणं आहे, तुला काय वाटतं,
हम्म?
काय वाटतं तुला इकडे या आल्यावरती कसं वाटलं? छान वाटलं?
चांगलं.
परत येणार इकडे?
हम्म.
तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून katta या गावचे जे काही पर्यटन स्थळ आहेत, जे काही मंदिर आहेत ते आपल्याला दाखवावी. त्यातला हा पहिला भाग म्हणजे या आज मी जो श्रीदेव गांगेश्वर मंदिर इथं आलो आहे हे ठिकाण.